मी बाळासाहेबांचा लाडका शिवसैनिक आहे. त्यांना अभिप्रेत असलेली कामं मी आजपर्यंत केली आहेत. त्यांच्याच विचारांचं काम मी पुढे नेणार आहे. आयुष्यात शेवटच्या श्वासापर्यंत हा निष्ठावान शिवसैनिक ठाकरेंचाच राहणार, असं माजी आमदार rajan salvi यांनी दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर म्हटलं होतं. आता त्याच राजन साळवींनी बुधवारी ठाकरे गटाच्या उपनेतेपदाचा राजीनामा दिला. त्यानंतर गुरुवारी लगेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. ठाकरेंचे निष्ठावान अशी ओळख असलेल्या साळवींनी शिंदेंचं नेतृत्व स्वीकारल्यानं उद्धव ठाकरेंसाठी हा मोठा धक्का मानला जातोय. साळवींच्या या निर्णयानंतर राजकीय वर्तुळातून अनेक चर्चांना उधाण आलंय. मात्र ठाकरेंना धक्का देणाऱ्या साळवींची राजकीय वाटचाल कशी राहिली आहे, त्यांनी ठाकरेंची साथ का सोडली, हेच या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रिया आणि तुम्ही पाहताय BolBhidu. विधानसभा निवडणुकीपूर्वीच rajan salvi ठाकरे गटाला जय महाराष्ट्र करणार, ते भाजप किंवा शिंदे गटात जाणार असल्याच्या बातम्या येत होत्या. मात्र राजन साळवींनी त्या फेटाळून आपण ठाकरे गटात कायम थांबणार असल्याचं सांगितलं होतं. आता अचानक साळवींनी बारा फेब्रुवारीला ठाकरे गटाच्या उपनेतेपदाचा राजीनामा दिला आणि शिंदे गटामध्ये प्रवेश करणार असल्याचं स्पष्ट केलं. गेल्या पस्तीस वर्षांपासून आपण शिवसेनेत काम करत आहोत. पक्षानंही आपल्याला वेगवेगळ्या पदांवर काम करण्याची संधी दिली. दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक आपण राजापूर विधानसभा मतदारसंघातून लढवली, त्यात आपला पराभव झाला. अशाच संघटनात्मक बांधणीवर लक्ष देणं गरजेचं आहे. अशा स्थितीत आपण उपनेते पदाला न्याय देऊ शकत नाही. शिवाय पराभवाची नैतिक जबाबदारी स्वीकारत उपनेते पदाचा राजीनामा देतोय, असं साळवींनी आपल्या राजीनामा पत्रात म्हटलं. आता राजन साळवींचा राजकीय इतिहास कसा आहे ते बघूयात. साळवी हे विद्यार्थी दशेपासूनच शिवसेनेशी जोडले गेल्याचं सांगितलं जातं. भारतीय विद्यार्थी सेनेपासून साळवींनी सामाजिक कार्याला सुरुवात केली. विद्यार्थी सेनेमध्ये असताना राजन साळवींनी अनेक आंदोलनांमध्ये सहभागही घेतला, तर काही आंदोलनांचं त्यांनी नेतृत्वही केलं होतं. याच आंदोलनांपासून rajan salvi राजकारणाकडे वळल्याचं बोललं जातं. एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णवच्या सुमारास rajan salvi शिवसेनेत चांगलेच सक्रिय झाले. त्यानंतर रत्नागिरी नगर परिषदेवर साळवी पहिल्यांदाच शिवसेनेचे नगराध्यक्ष झाले होते. पुढे ते शिवसेनेचे जिल्हा प्रमुख बनले. त्यासाठी राजन साळवींना शिवसेनेचे तत्कालीन नेते आणि विद्यमान खासदार नारायण राणे यांचं सहकार्य मिळाल्याचंही बोललं जातं. रत्नागिरी जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख म्हणून साळवींनी एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार चार मध्ये जोरदार काम केल्याचं बोललं जातं. दोन हजार चारला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते शिवतीर्थावर राजन साळवींचा सन्मानाची ढाल देऊन सत्कार सुद्धा करण्यात आला होता. rajan salvi यांनी पहिल्यांदाच दोन हजार सहाला राजापूर विधानसभेची पोटनिवडणूक लढवली.
त्यात त्यांचा एक हजार सहाशे मतांनी पराभव झाला. पण त्यानंतर दोन हजार नऊ मध्ये rajan salvi rajapur मतदारसंघातून पंचवीस हजार मतांनी निवडून आले. दोन हजार चौदाला चाळीस हजार मतांनी त्यांनी बाजी मारली, तर दोन हजार एकोणीसला सुमारे बारा हजार मतांनी राजन साळवींनी राजापुरातून विजयी हॅट्रिक केली. मात्र दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत राजन साळवींना पराभव पत्करावा लागला. दोन हजार अकरा मध्ये अणुऊर्जा प्रकल्प आंदोलनात rajan salvi एकोणीस दिवस जेलमध्ये सुद्धा होते. ते कोकणातील शिवसेनेचे ज्येष्ठ आमदार असतानाही त्यांना आजवर मंत्रिपदानं मात्र हुलकावणी दिली. थोडक्यात राजन साळवींचा शिवसेनेचा एक लढवय्या शिवसैनिक ते नेता असाच राजकीय प्रवास राहिल्याचं दिसून येतं. शिवसेना फुटीनंतर अनेक आरोप होत असतानाही राजन साळवींनी ठाकरे गटातच राहणं पसंत केलं. त्यामुळे अडचणीत साथ देणाऱ्या साळवींनी आता ठाकरेंची साथ का सोडली अशा चर्चा होत आहेत. त्याची कारणं आता समजून घेऊ. साळवींनी ठाकरेंची साथ सोडण्याचं सर्वात मोठं कारण म्हणजे अंतर्गत वाद. विधानसभा निवडणुकीमध्ये शिंदे गटाचे किरण सामंत यांनी राजन साळवींचा पराभव केला. या पराभवाला साळवींनी आपल्याच पक्षातील विनायक राऊत यांना जबाबदार धरलं होतं. विनायक राऊतांनी माझा पराभव व्हावा म्हणून किरण सामंतांना मदत केली होती. तसेच राऊतांनी माझ्यासाठी निवडणुकीत कामही केलं नाही असा आरोप साळवींनी केला होता. त्याबाबत साळवींनी थेट मातोश्रीवर तक्रारही केली होती. मातोश्रीवर साळवी आणि विनायक राऊतांची उद्धव ठाकरेंनी बैठक घेतली होती. या बैठकीतही राजन साळवींनी त्यांच्या पराभवाला विनायक राऊत कसे जबाबदार आहेत हे सांगण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे ठाकरेंनी साळवींची कान उघडणी केल्याचं सुद्धा बोललं जातं. तुम्हाला पक्षात राहायचं नसेल तर तुम्हाला इतर पक्षांची दारं उघडी आहेत, तुम्ही तिकडे जाऊ शकता असं ठाकरेंनी साळवींना ठणकावल्याचं सुद्धा सांगितलं गेलं. त्यानंतर rajan salvi हे पक्षात अस्वस्थ असल्याची चर्चा होत होती. त्यामुळे विनायक राऊतांशी असलेल्या वादातून आणि ठाकरेंनी साथ दिली नसल्यानं राजन साळवींनी आता शिंदे गटात जाण्याचा निर्णय घेतल्याचं सांगितलं जात आहे. साळवींनी ठाकरेंची साथ सोडण्याचं दुसरं कारण म्हणजे चौकशीचा ससेमिरा. राजन साळवींसह त्यांच्या पत्नी आणि मुलावर ऑक्टोबर दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस या कालावधीमध्ये उत्पन्नापेक्षा एकशे अठरा टक्के संपत्ती जास्त असल्याचा आरोप महाराष्ट्र लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं केला. तसेच आजपर्यंत rajan salvi यांच्या मालकीच्या अनेक मालमत्तांवर छापे सुद्धा टाकण्यात आले होते. साळवींविरुद्ध भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्याच्या कलम तेरा एक ब आणि तेरा दोन अंतर्गत गुन्हे दाखल आहेत. परिणामी rajan salvi आणि त्यांच्या कुटुंबाला अनेकदा एसीबीच्या चौकशींना सामोरंही जावं लागलंय. आपल्या मागे लागलेली चौकशीची पीडा टाळण्यासाठी साळवींनी ठाकरे गटाला जय महाराष्ट्र करून सत्तेतील शिंदे गटात जाण्याचा निर्णय घेतल्याची चर्चा आहे. आता साळवींच्या जाण्यानं ठाकरे गट कसा डॅमेज होऊ शकतो ते बघूयात. उद्धव ठाकरेंची कोकणातील ताकद कमी झाल्याची चर्चा आहे. लोकसभेला कोकणामध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग अशा दोन्ही जागांवर ठाकरेंचा पराभव झाला, तर विधानसभेमध्ये कुडाळ, राजापूर या ठाकरेंच्या हक्काच्या गडांनाही सुरुंग लागला.
कोकणामध्ये भास्कर जाधव सोडले तर ठाकरेंचा एकही आमदार निवडून आला नाही. त्यातच पस्तीस वर्ष एकनिष्ठ असलेल्या साळवींनीही ठाकरे गटातून शिंदे गटात प्रवेश केलाय. rajan salvi हे तीन टर्म आमदार असल्यानं त्यांना मानणारा मोठा वर्ग राजापूर रत्नागिरीमध्ये आहे. तसेच त्यांनी शिंदे गटामध्ये जाण्याचा निर्णय हा सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी चर्चा करूनच घेतल्याचं सुद्धा सांगितलं जात आहे. मोठं शक्ती प्रदर्शन करत साळवींनी शिंदेच्या सेनेमध्ये प्रवेश केलाय. साळवींसोबत पक्षाचे अनेक पदाधिकारी, आजी माजी नगरसेवकही शिंदेसोबत जाणार असल्यानं याचा फटका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत ठाकरे गटाला बसू शकतो. त्यामुळे कोकणातील रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातून ठाकरे गटाचं अस्तित्वच पणाला लागल्याची चर्चा आहे. पण राजन साळवींच्या शिंदे गटातील प्रवेशाला पक्षाच्या स्थानिक कार्यकारिणीचा विरोध असल्याचं पाहायला मिळतंय. त्यात कोकणातील सामंत बंधू आणि राजन साळवींमधला वाद हा सर्वश्रुत आहे. आता हा वाद मिटवण्यात शिंदेंना यश आल्याचं सांगितलं जात असलं तरी सामंतांचे कार्यकर्ते साळवींना सामावून घेणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, राजन साळवींनी पक्ष सोडल्यानं ठाकरेंना खरंच धक्का बसणार का? साळवींनी पक्ष सोडण्याची नेमकी कोणती कारणं असू शकतात? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमधून नक्की कळवा आणि BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.